मस्त चमचमीत रसरशीत ही अशी भोगीची भाजी खाल्ली आहे का कधी तुम्ही? अगदी छान, सोपी, सरळ आणि साध्या पद्धतीत बनवलेली ही भाजी आहे. ही भाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गाजर घेतले आहे बारीक कट करून, ओले हरभरे घेतलेत आणि पापडीच्या शेंगा घेतलेत. वरण्याचे दाणे मी काढून एक वाटी बन घेतलेले आहेत, वाटाणे घेतलेले आहेत एक वाटी आणि थोडेसे एक वाटी मी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्या वापरू शकताय. मी अजून याच्यामध्ये बटाटा आणि वांग देखील घालणार आहे. तर कुकरमध्ये मी ही भाजी करणार आहे. अगदी छान होते भाजी कुकरमध्ये केल्यामुळे, अगदी छान रसरशीत अशी होते. तर इथे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. या भाजीला थोडंसं तेल जास्ती लागतं म्हणून मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल घालायचं आहे आणि दोन मोठे कांदे मी कट करून घेतलेत बारीक असे आणि दोन मोठे टमाटर मी असे कट करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला तेल गरम झाल्यानंतर तेलात टाकायचे आहेत. कोणताही आपण जास्तीचा मसाला वापरणार नाही आहोत. फक्त कांदा, टमाटर, एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट, बस एवढाच मसाला यामध्ये मी घालणार आहे. पण भाजीची चव इतकी अप्रतिम लागते की तुम्ही अशा पद्धतीची भा भाजी एकदा नक्की करून बघा. तर कांदा मी तेलामध्ये टाकलेला आहे आणि छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता इथे मी ह्या भाज्या घेतल्यात, ह्या दोन वेळा धुवून घेतलेल्या आहेत आणि तोपर्यंत कांदा भाजेपर्यंत आपल्याला त्या भाज्या धुवून घ्यायच्या आहेत. तर कांदा छान लालसर असा परतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. सगळ्यात जास्त महत्त्वाचे म्हणजे फोडणी असते. जर व्यवस्थित फोडणी झाली ना तर भाजीला छान चव येते. तर अशा पद्धतीनं कांदा लाल झा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, कांदा कच्चाच ठेवायचा नाही आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन टमाटे जे मी धुवून स्वच्छ बिया काढून घेतल्या होत्या ते यामध्ये घालायचे आहेत. टोमॅटो देखील छान असे मऊ होईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. त्यासाठी मी तेलामध्ये आहे ना दोन एक चमचा मीठ टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की टोमॅटो एकदम नरम होतो आणि कांदा देखील छान लवकर भाजला जातो. तर एक चमचा मीठ इथे मी घातलेला आहे. त्यानंतर दोन चमचे आले लसूणची पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. पेस्ट दोन मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचे एक चमचा हळद. हा चमचा छोटा आहे तर छोट्या चमच्याने मी एक चमचा हळद घातलेला आहे. रोजच्या वापरातील लाल तिखट मी एक चमचा घातला आहे आणि भाजीला थोडासा कलर छान यावा म्हणून काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर एवढाच मसाला मी घातलेला आहे, पण एवढी भाजी सुंदर होते. जास्ती मसाले घालायची अजिबात काही गरज नाही. तुम्हाला जर ही भाजी थोडीशी सुकी हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू नका, असंच तुम्ही भाज्या घालून शिट्टी एक काढू शकता. तर अगदी छान अशी ही भाजी होते. तर आम्हाला थोडंसं पाणी लागतं, थोडीशी अशी पातळ भाजी लागते म्हणून आम्ही मी थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर भाज्या सर्व घालायच्या आहेत. बटाटा आणि वांगं थोडंसं चिरल्यानंतर काळं पडतं म्हणून मी ते एक वाटी पाण्यात घालून ठेवलेलं आहे. एक एक कांद एक बटाटा आणि एक वांग घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं स-, प-, सर्वात आधी हे भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला बटाटा आणि वांग नंतर घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीचा कलर आत्ताच इतका छान दिसतोय, अगदी चमचमीत आणि छान असा कलर दिसतोय. सात आठ प्रकारच्या भाज्या असल्यामुळे अगदी छान अशी भा-, भाजी होते. तर हे बघा मी पाण्यात घालून ठेवलेले वांगे आणि बटाटा आहे ते यामध्ये आता टाकायचं आहे. पुन्हा एकदा, अ, तेलात आणि चटणीत चांगलं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याला कुकरला शिटी लावणार आहोत. तर अशा पद्धतीची भाजी संक्रांतीला आमच्याकडे हमखास करतात आणि तिळाची भाकरी करतात. तर पुढे आपण तिळाची भाकरी देखील बघणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छान आत्ताच याचा कलर किती सुंदर दिसतोय भाजीचा. तर अशा पद्धतीनं या, यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर थोडीशी भाजी सुकी हवी असेल तर तुम्ही फक्त अर्धी वाटी पाणी घालून यामध्ये एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर कुकरला मी झाकण लावते आणि मी बरोबर दोन शिट्ट्या काढून घेतलेत. आता इथे मी बाजरीची भाकरी बनवणार आहे तीळ लावून. आमच्या कोल्हापूर भागामध्ये, अ, संक्रांतीच्या दिवशी तीळ लावून भाकरी बनवली जाते. बाजरीची किंवा ज्वारीची अशी ही भाकरी तीळ लावून बनवली जाते. तर इथे मी, अ, बाजरीचं पीठ थोडं चिकट नसतं म्हणून मी, अ, तव्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले एक वाटी आणि चार माणसांसाठी मी चार भाकरी बनवते. तर थोडंसं पीठ त्या अंदाजाने मी घेतलेलं आहे. तर तीन ते चार पळ्या मी पाणी गरम टाकलेलं आहे आणि उरलेलं जे पाणी आहे ते पीठ मळण्यासाठी मी छोट्या भांड्यात ओतून घेतलेलं आहे. आता पाणी गरम असल्यामुळे आपण चमच्यानं सुरुवातीला मिक्स करून घेणार आहोत पाणी पिठामध्ये व्यवस्थित आणि नंतर मग थंड झाल्यानंतर हातानेही मळून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं अजिबात पीठ आजूबाजूला राहत नाही, अशा पद्धतीनं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर याच्याबरोबर चार भाकरी मला करायच्या आहेत, मग ते छोटे छोटे मी गोळे करून घेणार आहे. तर हे पीठ थोडं चिकट नसतं म्हणून याला थोडं पाणी गरम घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीनं छान ही भाकरी फाटत नाही किंवा व्यवस्थित अशी ही गोल होते. अशा पद्धतीनं चार ते पाच मी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेत आणि याची आपण आता भाकरी करणार आहोत. तर भाकरी करता करताच आपल्याला भाकरीला तीळ लावायचे आहेत. अशा पद्धतीने, अ, पोळपाटवरती आपल्याला थोडंसं पीठ घालायचं आहे आणि अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची आहे. जर तुम्हाला थापता येत नसेल तर ही लाटली, लाटली तरी चालेल, भाकरी लाटता देखील येते, कारण आपण पीठ गरम करून घेतल्यामुळे, पिठात पाणी गरम करून घेतल्यामुळं थोडंसं पीठ चिकट होतं आणि जरी भाकरी लाटली तरी ती कडेने आपले, अ, अ, कडेने तडा जात नाहीत किंवा फाटत नाही ती भाकरी. तर अशा पद्धतीने मी ती दोन ते तीन चिमूटभर तीळ टाकलेले आहेत भाकरीवर आणि अशा पद्धतीने या थापून घेतलेल्या आहेत.
अशा पद्धतीनं छान हलक्या हातानं आपल्याला गोल गोल भाकरी थापून घ्यायची आहे. अगदी छान पातळ अशी भाकरी थापली गेली, तुम्ही बघू शकता ही पातळ अशी भाकरी थापायची आहे. तर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि तो गॅसवर ठेवलेला आहे. तवा पूर्ण गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ही भाकरी टाकायची आहे. तिळाकडची बाजू आपल्याला खाली करायची आहे आणि जे आपण थापली ती बाजू वरती होणार. अशा पद्धतीनं याला हाताने पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी सर्वत्र व्यवस्थित लावून घ्यायचं आहे पाणी, नाहीतर मग भाकरी वाराडल्यासारखी होते किंवा ती व्यवस्थित फुगत नाही. तर अशा पद्धतीनं वरचं पाणी पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला ही भाकरी परतायची आहे. इकडे बघा तवा थोडासा गरम झाला नाही तर गॅस मोठा करायचा आहे, मग इकडचा तवा गरम होईल आणि भाकरी आपली व्यवस्थित उठेल. तर भाकरी परतून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीनं पाठच्या बाजूने देखील व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पाठच्या बाजूने देखील व्यवस्थित आपली भाजी शेकलेली आहे. नंतर आपल्याला पलटी घालायची आहे. तर ही भाकरी थोडीशी पातळ झाल्यामुळे व्यवस्थित फुगली नाही, थोडीशी जाड झाली की भाकरी फुगते व्यवस्थित. तर अशा पद्धतीनं मी भाकरी ही केलेली आहे आणि ही आता थंडीच्या दिवसात शंभर टक्के आपल्या शरीरासाठी चांगली अशी तिळाची भाकरी असते. जिकडे हवा जाते तिकडे रुमालाने अशा पद्धतीने ही भाकरी छान सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीची ही पौष्टिक बा बाजरीची भाकरी आणि ही याची भाजी अगदी तुम्ही बघू शकता अगदी छान अशा एकामेकावर ठेवून द्यायच्या आहेत डब्यामध्ये, अगदी नरम राहतात. तुम्ही इथे भाजी बघू शकताय, अगदी सुंदर अप्रतिम अशी भाजी झाली आहे.
भाजी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.